काय करू मग, अनागाला दाखवू का नको? हे पण नाचताना पण अनागा दिसते, काय करायचं? हां हां ठीक आहे. हां, आणि विराज दाखवतो काय होतं, बघू शकता. वाईफ आणि तिची बहीण आले आहे. तरी पण एक तीन चार महिन्यानंतरच भेटलो आम्ही. तर आज आम्ही धमाल करू, ही धमाल तुमच्यासोबत आम्ही शेअर करू. चला मग आता पुढे पण दाखवतो.
अरे मला नको
मग कोणाला दाखवू?
तिला असं बघ, तिला पण कसं वाटलं तुला येऊन असं करते.
थांबा, ॲक्च्युली अरे भाऊ पण आलाय.
دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة يا أخي، دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله.
हा बघा, हाय विराज, खूप बरं वाटलं आलास. का बोलतो बाकी?
मस्त. तुझी आठवण येत होती, खूप दिवस विचारत होतास ना ब्लॉग.
भाव आहे विराज परब, आठवण येतो, बरं झालं. आणि तसं पण आपण चार तीन चार महिने भेटलो पण नाही.
क्या क्या बात कर रहे हैं?
तो पण बिझी, मी पण बिझी. भाऊ पण आलेला आहे. भाव म्हणजे ॲक्च्युली साडूच आहे, मी त्याला भावच बोलतो. आणि गाई चला मग भेटूया आपण, काय काय धमाल करतो तुमच्यासोबत शेअर करतो आणि तुम्ही पण एन्जॉय करा माझ्यासोबत. चला भेटू आपण थोड्या वेळात. आपण किती फिरलो, जेव्हा तेव्हाच आपण ब्लॉग करायला स्टार्ट झाला असतं तर आज आपण किती ब्लॉग होते आपले, किती ब्लॉग झालेले.
हा, तेव्हा गेलं असं तर मग काय पूर्ण कोकण वगैरे, कोकण साईड, पुणा साईड, लोणावळा साईड,
परत आपण इथे पण गेलेलो, अक्कलकोटला गेलेलो, पंढरपूर, रायगडमध्ये पण गेलेलो.
रायगडला गेलेलो.
बट ठीक आहे, चालेल, होईल होईल, तुमचं सपोर्ट असंच राहून दे.
खूप खूप ठीक आहे, होईल आता.
चला मग आता आपण मग आपण आता डिनर करायला चाललो आहे. शिवसागरमध्ये आलो आहे, सॉरी महासागरमध्ये आलो आहे. बघू शकता भावाने बुलेट इथे लावलेली आहे. चला मी पण गाडी पार्क मी पण गाडी पार्किंग करतो. आणि बसूया ना
कोपऱ्यात आहे
कुठे? इकडे बसूया
राहू दे, राहू दे बस.
दोघेच आहेत ना.
का इथे बसूया? कुठे पण बसा. बस इथे नम्रता, इथे बसलीस तरी चालेल. गाईज, हॉटेल महासागरमध्ये आलो आहे.
ठेवून दे मग, लागलंच तर घेऊया, नाही तर परत घेऊ.
बायको पण इथेच बसले आहे, साडू आहे आणि ती जी बायको पण आहे. तर त्यांचं कन्व्हर्सेशन चालू आहे. विराजचं काय चालत नाही तिच्यासमोर, फक्त ऐकतोय. बघा कसं. काय मागवतेस?
नाही नाही, बोल देतात ते.
ओके, ठीक आहे. आणि खूप दिवसानंतर बाहेर डिनर करायला आलोय.
अरे कैसा चमन जैसा बात करता है.
लास्ट ब्लॉगमध्ये मित्रांसोबत आलेलो डिनर करायला, त्याच्यानंतर मी आज आलो आहे. ठीक आहे, डिनर बघूया. आज फॅमिली डिनर असेल, तो मित्रांसोबत होता, आज फॅमिली डिनर आहे. तर बघूया काय मागवते. दोघांचं कन्व्हर्सेशन बघू शकता तुम्ही. पनीर चिल्ली मागवली आहे.
एक मसाला पापड.
मसाला पापड घे. हा मसाला, एक मसाला पापड. हम्म. ते मागवतील, आल्यावरती तुम्हाला दाखवतो. आणि खूप छान होतं.
परत एका याच्यावरती मागवतोय मग काय.
हिंदीमध्ये साली बोलतात आणि मराठीमध्ये काय बोलतात तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तर तिचं मी इंट्रोडक्शन देणार आहे. आता पहिली पोट पूजा करून घेऊया,
बात तो सही है.
नंतर मग तिचं इंट्रोडक्शन मी तुम्हाला देतो. पापड आला आहे. आता बायको ताव मारणार की साडू ताव मारणार की मेवणी ताव मारणार माहीत नाही, पण मी ताव जर नक्कीच मारणार आहे. चला मग खाऊन भेटूया. लास्ट फर्स्ट ब्लॉगमध्ये पण दिलं होता आणि आताही देणार आहे. हाय विराज, काय बोलतोयस?
काय बोलू, बोल ना.
काय करतोस?
काय ते जेवायला आलोय आपण आता.
बरं बरं. आणि ही आहे अनघा. अनघा, काय करतेस?
आता सध्या जेवायला आली.
बरं बरं, मी तेच बोलणार होतो, जेवायलाच. बाकी व्यतिरिक्त तुला विचारत नाही आम्ही तू काय करतेस. बट ती बँकर आहे आणि आम्ही जवळच, म्हणजे तिचं आमच्या घरापासून तिचं काम जवळच आहे, पण योगायोगाने आमचं भेटणं होत नाही, पण फोनवर आमचं बोलणं असतं तिच्यासोबत. हे रोटी आहे, पण हे पिवळं कलरचं काय आहे हे माहीत नाही आहे.
मक्के की रोटी.
मकाई की रोटी.
एक मिनिट, काय कोणती रोटी आहे?
गेस करा.
हा, डिनर झालेलं आहे आमचं. तर विराजला विचारतो, विराज कसं वाटलं डिनर? मस्त आहे ना? आणि अनघा तुला? तुला? ओके. डिनर खूप छान होतं, अं, मस्त होतं एकदम.
आपका ये टेस्ट बहुत अच्छा था, ये ब्लॉग में जाएगा.
Thank you.
तो आपका टाइमिंग क्या रहता है इसका?
तो मॉर्निंग में नौ बजे चालू होता है,
ओके, वरी नाइट तक?
Twelve thirty.
Okay okay. आपका टेस्ट एकदम सॉलिड है, मेरे तरफ से थम्सअप है. चला मग. महासा अं, महासागर आहे आणि खूप छान होतं, आवडलं मला. तुम्हाला पण रेकमेंड करू शकतो मी, तुम्ही या इथे. अं, सेठ, ॲड्रेस बता सकते हो इधर का? साहेब, ॲड्रेस काय इकडचं?
Horizon Sapphire two thirty five two thirty three plot number, sector तीन, चार.
Okay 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 okay. तर आमचे सबस्क्रायबर आले तर काय डिस्काउंट मिळणार का नाही?
Ten percent discount fix.
Okay okay, thank you thank you. Dinner झालेलं आहे, आता आम्ही निघतो आहे. तर अ, मस्त मजा आली. आत आ- आ- बघू शकता, एकदम छान
लाईट लावतो तुझ्यासाठी.
गव्हर्नमेंटवाले पण सांगितलं आहे.
आहे असं. चल मग, चल निघूया मग. ओके ओके. अपना बाजारच्या ऑपोजिटच आहे हे, त्यांचा लँडमार्क बघू शकता तुम्ही. बाईक तर आईस्क्रीम, तर आईस्क्रीम आणि पेस्ट्री घ्यायला गेले.
म्हणजे तिकडे गेला की सर्दी झाली मला.
आता बघूया कसं आहे. नाव आहे ॲमरिक the cake point, ॲमरिक the cake point.
अमेरिका Point.
कसं वाटलं डिनर? मस्त मजा आली ना?
मस्त मजा आली, मस्त.
मला तर खूप आवडलं भाई, एकदम भारी. भाऊ आपला हिरो आहे. भावाचा पण चॅनल आहे, तुम्ही त्याला सबस्क्राईब करा. आता तो माहीत नाही चॅनल कुठे गेला आहे, आता त्याला शोधावं लागेल.
येईल, लवकरच येईल.
तो लवकरच येईल आणि मग तांडव करू आम्ही, तांडव दोघांचे.
अं, दो डच ट्रफल देना.
सांगा का केक आणि
केकच घेतलाय सध्या.
ओके, केकच घेतोय. आलाय, बघू शकता तुम्ही. कोणता फ्लेवर आहे?
Dust
Dutch truffle आहे. टेस्ट घे ना, टेस्ट घे आणि मला टेस्ट सांग कशी आहे.
दो ये दे दो ना.
आता रिव्ह्यू देणार आहेत दोघी जणी.
पाठी पाठी
विराज, तू पण घे ना, तू पण एक रिव्ह्यू दे ना
आईस्क्रीम खातो
स्पून स्पून और और
जरा. पुढे पाठीव जरा. कशी आहे टेस्ट?
आम्ही मागे जातो तो पुढे पुढे येतो.
ओके, छान आहे ना? थम्सअप. ओके.
कुठला केक आहे?
कोणता केक आहे?
Dutch truffle.
Dutch truffle आहे.
It's nice.
Dutch truffle खाल्ला आहे, माझ्याकडून थम्सअप आहे. हे शॉपचे रिव्ह्यू इन्फॉर्मेशन देतील. आपका नाम क्या है?
समीर.
समीर. कितने बजे से चालू होता शॉप?
ये दस बजे चालू हो जाता है हमारा और रात के साढ़े बारह बजे तक रहता है, साढ़े बारह तक.
ओके, आपका लैंडमार्क क्या है इधर का?
लैंडमार्क है near by Bhagwati restaurant, Charkop market, sector तीन.
Okay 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 okay. तुम्ही या इथे आणि विजिट द्या आणि नक्कीच खा. आणि डच ट्रफल आम्ही खाल्ला आहे, डच ट्रफल खूप आहे आणि खूप व्हरायटीज आहे तिकडे, तुम्ही बघू शकता.
केक्सचे आहेत, स्नॅक्सचे आहेत पाठीमागे.
स्नॅक्स पण आहेत इथे.
गिफ्टिंग पण
मिठाई पण आहे,
कस्टमाइज गिफ्टिंग चॉकलेट्स आहेत.
गिफ्टिंग चॉकलेट पण आहेत, बेकरी आयटम पण आहे तिथे. तर हे लोकं तुटून पडलेत, खरोखरच खूपच सुंदर असेल. नंतर हे बसून कधी खाणाऱ्या मुली नाही आहेत, पण त्यांना खूपच आवडलेलं आहे, खाऊन द्या. आणि इथे गिफ्ट पण आहेत, बघू शकता.
मला एडिट कर.
ओके, बिल्डिंगवाले आलो आहे, मग आता जातो वरती. आणि काय कुठे जायचं बाहेर? बायकोला रात्री बोललो की ती बायकोची रात्र सकाळ असते. जायचं कुठे बाहेर?
नाही.
नाही ना? चला चला मंडळी, मग आजचा ब्लॉग इथे संपवतो. पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला आपला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.